नमस्कार. बघता बघता 2024 हे वर्ष संपत आलं. उद्या शेवटचा वर्षाचा शेवटचा दिवस. परवापासून आपल्याला 2025चं नवीन दिवस सुरू होणार आहे, नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर हे अतिशय महत्त्वाचे वर्ष असतं, कारण हे नवीन वर्ष जरी मराठी म्हणजे नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरू होतं, पण आपल्या रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या आयुष्यामध्ये नवीन वर्ष हे कॅलेंडरनुसारच बदलतं. 2025 हे आपलं स्कूलमध्ये, ऑफिसमध्ये किंवा नवीन जीवनामध्ये, इवन आपला जन्म जरी झाला तर आपण 2025 किंवा 2026 असंच लिहितो आपल्या जन्मतारखेच्या पुढे. आपण गुढीपाडव्यानुसार म्हणजे आपल्या मराठी वर्षानुसार आपण जन्मतारीख लिहित नाही. त्यामुळे आपल्या जन्मतारखेवर जर आपल्या नवीन वर्षाचा परिणाम होतो तर आपल्याला या नवीन वर्षाचं तसंच आपल्या आयुष्यात महत्त्व असायला हवं. आता बरेच महत्त्व हे कॅलेंडरवरती असतं. आपण ज्यावेळेस नवीन कालनिर्णय म्हणजेच कॅलेंडर आणतो त्यावेळेस शुभ वार बघत नाही किंवा राहू काळ बघत नाही, कारण हे पूर्ण आपलं वर्षभराचं कॅलेंडर असतं. आपलं वर्षभर याच्यावरती आपलं निर्भर असतं. पण आपण जराही मागे पुढे न बघता आपल्याला बाजारात दिसलं की आपण ते कॅलेंडर उचलून घेऊन येतो, पण तो दिवस शुभ आहे नाही आहे, अमावस्या आहे, शनिवार आहे, कोणती वार आहे ते बघत नाही, राहू काळ बघत नाही आणि आपण डायरेक्ट कॅलेंडर उचलून घेऊन येतो. अशी चूक चुकूनही करू नका. आता ज्यांचे आणले गेले त्यांनी आणू द्या, पण पुढच्या वर्षापासून किंवा नेक्स्ट इयरपासून ज्यावेळेस तुम्हाला आता व्हिडिओ माहिती पडली त्यावेळेसपासून तुम्ही कॅलेंडर शुभ मुहूर्तावरतीच घरी आणायचे आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कॅलेंडर आणल्यानंतर शक्यतो नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीच आणावे. कॅलेंडर आणल्यानंतर आपल्याला त्यावरती हिरव्या पेनाने आधी आपण महाराजांच्या आपल्या आराध्य दैवत मानलेले आहे, त्यांना गुरु मानलेले आहे, त्यामुळे त्यांचं नाव आपल्याला लिहायचं आहे, श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे. त्यानंतर आपली कुलदेवी माता जी असते त्या कुलदेवी मातेचं नाव लिहायचं आहे. ज्यांची काळूबाई असेल त्यांनी काळूबाई लिहा, ज्यांची तुळजाभवानी असेल तर जय तुळजाभवानी माता प्रसन्न असं लिहा. ज्यांना नसेल माहिती त्यांनी सरळ कुलदेवी माता प्रसन्न असं जरी लिहिलं तरीही चालतंय. त्यानंतर आपल्याला कॅलेंडरमध्ये जिथं जागा रिकामी दिसेल त्या ठिकाणी हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. आता मी इथं 2 नंबरच्या आकड्यावरती हळदीचं स्वस्तिक काढलं आहे, पण शक्यतो जर तुम्हाला 1 नंबरच्या आकड्या असेल तिथं जर का खाली जागा मिळाली किंवा गुरुवारच्या ठिकाणी कुठे खाली जागा मिळाली तिथं तुम्ही हळदीचा स्वस्तिक आणि कुंकवाचं स्वस्तिक काढू शकता. हे झालं. त्यानंतर आपण घरामध्ये कॅलेंडर जिथे आपल्याला खाली जागा दिसली आपण तिथे ते कॅलेंडर टांगत असतो, पण याचा आपल्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होतो. आपण उत्तर दिशेला जरी कॅलेंडर टांगलं, उत्तर दिशा तर शुभ मानली जाते, पण आपलं तोंड जरी उत्तर दिशेला आलं कॅलेंडरचं, पण कॅलेंडरचं तोंड हे दक्षिण दिशेला येतं, त्यामुळे ते उत्तर दिशेलाही कॅलेंडर लावू नका.
कॅलेंडर हे आपल्याला पूर्व भिंतीवरती लावायचं आहे. पूर्व भिंतीवरती लावल्यानंतर कॅलेंडरचं तोंड पश्चिम दिशेला येतं, पण आपलं तोंड हे उगवत्या सूर्याकडे येतं. पश्चिम दिशाही चालते आणि पूर्व दिशाही चालते. या दोन्ही दिशेला तुम्ही कॅलेंडर लावले तरीही चालतं आहे. पूर्व दिशेला लावलं तर अतिउत्तम. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये कॅलेंडरवरती दुधाची बिलं असतात, पेपरवाल्याची बिल असतात, त्यामुळे हे जुने कॅलेंडर लोक वर्षानुवर्ष सांभाळून ठेवतात किंवा कॅलेंडरवरती अशी काही माहिती लिहून ठेवतात की त्यामुळे ते रद्दी जमा करून ठेवलेली असते. पण कॅलेंडर हे आपलं मागचं वर्षाचं असतं, आपल्या मागे लागलेलं जे दुर्दैव असतं ते असतं. या जुन्या कॅलेंडर घरात ठेवल्यामुळे आपल्या मागे कामामध्ये अडथळे निर्माण होतात, त्यामुळे लागलीच जुन्या कॅलेंडरची विल्हेवाट लावावी. रद्दी पेपरमध्ये हे जुने कॅलेंडर तुम्ही देऊन द्यावे. जमा करून ठेवण्यात काहीही अर्थ नसतो या कॅलेंडरांचा. उगाचच घरामध्ये अडथळे निर्माण होतात, सर्व कामांमध्ये अडथळे निर्माण होतात, निगेटिव्ह एनर्जी तयार होते अशामुळे. त्यामुळे जुने कॅलेंडर हे लागलीच देऊन टाकावे. जर एखाद्या वेळेस चुकून आपल्या लहान मुलांकडून किंवा कोणाकडून कॅलेंडरचं पान फाटलं जातं, काही होतं, तर असं चुकूनही करू नका. जर झालंच असेल तर ते कॅलेंडर आपल्याला विसर्जन करायचं आहे, पाण्यात टाकायचं आहे किंवा रद्दीत टाकायचं आहे आणि लगेच नवीन वर्षाचे कॅलेंडर आणायचे आहे. मग तो कोणताही महिना असो, कधीही असो, ते कॅलेंडर आपल्याला त्यावेळेस आणायचे आहे. पण जुने कॅलेंडर आपण चिकट टेप लावून, चिकटपट्टी लावून ते कॅलेंडर तसंच वागवतो किंवा तो महिना उलटून गेला आहे, आता त्या महिन्याची गरज नाही, त्यामुळे तरीही ते कॅलेंडर आपण सांभाळून ठेवतो. असं चुकूनही करू नका. जर आपण फॅन्सी कॅलेंडर वापरत असेल तर त्या कॅलेंडरवरती युद्धाचे चित्र नको आहे, कोणत्याही नेत्याचे, राजकीय नेत्यांचे चित्र नको आहे किंवा कोणीही लोक, मोठे लोक त्यांच्या वारलेल्या लोकांच्या स्मरणार्थ कॅलेंडर काढतात, त्यांचेही फोटो नको आहे. त्यामुळे कॅलेंडरवरती धबधब्याचे चित्र, फुलांचे चित्र किंवा एखाद्या देवाचे चित्र असलेलेच कॅलेंडर आणावे.